ते दोघं सोडा बेटा.
होय होय. मित्रांनो, बघू शकता, एकच नंबर क्वालिटीची वासरे आणि छोटू शेठ यांच्या धावणीतील वासरे मित्रांनो हे.
बोलू द्या, बोलू द्या, काय विषय नाही, बोलू द्या.
एक नंबर क्वालिटीची वासरे.
बाबा आल्यावर त्यांना नाराज नाही करायचं बेटा.
दातात कशी होय?
चला, चार चार तास
चार चार जाते मित्रांनो, बघू शकता, चार चार दात वासरे आणि एक नंबर आहे.
क्वालिटी चांगली बाबा, वासरं बघा, गरीब राहणार आहे. हो, दोघं बी एक जात एक शिक्का आहे, कुठं गोम नाही, बट्टा नाही, भवरा नाही वासरांना. बर, बैल दिसा कोणता बैल जाणार पहिले पिवळा नाही तो आई वरून द्यावा ना 80,000 रुपये. नाही जास्त आहे बघा, तुम्हापासून जास्त घेणार नाही, तुम्हाला 7-12 मना नावना करणार नाही, आणि करावी तर भरपूर द्यायचे परमेश्वरने तुमले. हा नाही बाबा, तिथला फरक नाही होत, मागू द्या, काही विषय नाही. जुने माणसं आहे आमचे.
हा हा.
बाबा नाव सांगा तुमचं.
अशोक दादाजी बोरसे.
अशोक दादाजी बोरसे, हे परख्यात आहे, विठेवाडीचे.
बोरसे.
हा, विठेवाडी, सावकी विठेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक, तिथून आलेले.
विखेवाडीचे. नाशिक. हा.
घेणारे कोण आहे? या पुढे या दादा, पुढे या. तुमचं नाव सांगा.
हे
सुभाष धर्मानिकम.
सुभाष धर्मानिकम, हे निकम दादा आहे.
सुभाष धर्मानिकम. हा
हा, हे घेणारे माणसं आहे सगळे.
हा, बरोबर.
बोलू द्या, कमी मागू द्या, पण घेतील म्हणजे घेतील वासर.
हा,
आणि आपणही त्यांच्या बलांचे कमी धरणार नाही. आपल्या भरोश्यावर आपल्या नावावर आलेले त्यांना आपण नाराज करून पाठवणार नाही.
बरोबर आहे. बरोबर.
परंतु बाबांचं म्हणणं आहे का 30 घ्या, 40 घ्या, मागू द्या, पण आपणही वस्तू चांगली देतोय, वस्तू खराब निघणार नाही. दोघं बी सारखे. वासर होणार आहे, कुठं होणार आहे? वा वासर वा. हो, वासर एक नंबर ब्रँड माल आहे. बाबा बोला, बोला बाबा.
ब्रँड माल आहे.
एक नंबर क्वालिटीची अशी जोडी आणत असत्या छोटू सेट. या पूर्ण जोड्या छोटू सेटच्या काही मित्रांनो बघू शकता आणि चांगल्या क्वालिटीच्या जोड छोटू सेट आणत असत्या.
धरायला तुम्ही जवळ या, मी जवळ आहे.
एकदम गरीब दादा.
निकम दादा देवांश आहेत आपले मनपासून.
हा ना, सांगा 5,000 शेतात.
असं का? बरं, त्यांचे बाजावई आहे निकम दादा आहे, आणि हे एक व्यवहार करणार आहे, काही विषय नाही. बाबा तुम्ही सांगा,
तुम्ही सांगा मी
बरं, व्यवहार कसा आहे शेटा?
व्यवहार करणार त्यांना. व्यवहार बदलीचा आहे.
असं आहे, बदलीचा
बदलीचा.
त्यांचे दोन वासरं आहे, ते वासरं देऊन मी त्यांना 95,000 पोराने सांगितले होते.
व्यवहार. हा हा. हा हा.
बाबांना मी डायरेक्ट 81,000 बोललेलो आहे.
बरोबर
हा, बाबा म्हणताय आशा प्रत्येकाला असते.
बरोबर.
बाबाचं म्हणणं आहे मला कमीच पाहिजे, माझी इच्छा आहे मला लाख रुपये पण यायला पाहिजे.
बरोबर आहे.
हो बाबा, हात काढी द्या, मोकळंच बोला आधी, जाऊ द्या.
तुम्ही मोकळं सांगा.
तुम्ही मोकळं बोला बाबा. 81,000 मी सांगा.
नाही, जास्त सांगा.
बरं बोला बरं, बरं बोला बरं, तुम्ही बोला बरं, या बरं बाबा जवळ.
अबू तुम्ही द्या नका देऊ, मी एकच शब्द बोलू म्हणजे 35,000 रुपये द्या.
हो तेव्हाच बर 35,000 म्हणताय.
35,000 म्हणताय.
35 आणि 81.
म्हणजे लोकांना सांगू नका.
आपल्यालाही कोणी 81 आणि 80 देत नाही आणि आपणही 35 आणि 40 50 वर देत नाही.
द्या.
बरोबर.
बाबांनी जवळ यावं. आपण बाबांचं एकदम मनापासून धन्यवाद करतो, आभारी त्यांचा आल्याबद्दल. हे पण आलेले आहे. काका, काका नाव सांगा तुमचं. राजाराम मोतीराम निकम.
निकम.
हो. आणि तो एक निकम होता तो, काय नाव त्याचं?
कुठल्या गावचे?
विठेवाडीचे. ते पण आपल्याकडे येतात नेहमी. आणि ही प्रमुख म्हणजे शेतकरी आहेत, गावाचं नाव आहे त्यांचं तिथं विठेवाडीमध्ये.
हा
कारखाना चालू आहे का? बंद आहे काय? बर द्या हा सोड्या मंडळी. हा
काही काही नाही, काही बाई
बरं, त्या कसं धरणार तुम्ही मला सांगा बरं. पर त्या कसं धरणार? त्या कोण घरना शेत का कुठून गेलो होता? दोन्ही घरना शेतात ना. हा, त्या कसं धरणार तुम्ही मला सांगा. सांगा ना मोकळं.
मला काय अंदाज नाही काय.
अहो तुम्ही तर सांगा.
नाही.
पुरा दाखवा.
मित्रांनो बघू शकता या जोडीचा व्यवहार आहे, बदल्याचा व्यवहार आहे मित्रांनो. छोटू सेठांच्या धावणीवर जोडी आणि बदल्याचा व्यवहार आहे यांचा.
हे दोघं वासरे त्यांचे, दोघं घरचे. किती किती दाती आहे?
4 आणि 2.
4 आणि 2 दाती.
हा बुरका 2 आहे
4 2
हा
आणि हा तवळा 4 आहे.
4 आहे.
हा घ्या ना, घ्या ना, घ्या.
सवलत द्या म्हणजे येईल ते.
हो.
आता
ओढा पुढे, ओढा पुढे, ओढा. व्हिडिओ घ्या त्यांचा चांगला जरा. ओढा पुढे पहिला, पहिला ओढा पुढे.
शेठ काय किंमत आहे?
यांचे सांगायला आम्ही 2,51,000 रुपये सांगतो.
सांगायला 2,51,000 आहे.
हो हो. पहा क्वालिटी बघा, बैलांची क्वालिटी बघा. दोघं बी एक सारखे, दोघं भाऊ आहे.
मित्रांनो जोडी बघू शकता, जोडी एक नंबर आहे, मोठ्या मापात जोडी मित्रांनो.
त्याच्या हातात ना असे होणार ना, त्याच्या हातात ते ओढा बेटा, ओढाशी जाऊ दे पुढे.
बघू शकता मित्रांनो जोडी,
कमी जास्त होणार आहे.
जोडी एकच नंबर जोडी, मोठ्या मापात जोडी मित्रांनो.
पहा क्वालिटी बैलांची. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या बैला, जाऊ द्या पुढे. या असे घ्या वासरं. राम राम बाबा. बर बर बर. त्यांचा व्यवहार चालू आहे,
होय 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 होय
त्यांचा व्यवहार चालू आहे. विठी अडीचे आलेले अशोक बाबा म्हणून, त्यांनी 35-40 हजार म्हणताय.
मित्रांनो बघू शकता या 35-40,000 म्हणताय.
त्यांचे बैल देऊन आपण त्यांना 81,000 रुपये बोललोय. आपल्याला 81 आणि 80 कोणी देत नाही. चारी बैल असे सुपर पूर्ण बाजारामध्ये आज ही क्वालिटी नाही आपल्या बाजारामध्ये.
बरोबर.
दोघंही सुपर आहे, क्वालिटी चांगली आहे, ब्रँड माल आणलेला आहे आपण, चांगला माल आहे, चांगल्या मालाला पैसे लागणार आहे. हा, एक नंबर जोडीचं 2,51,000 रुपये आणि इथे सांगायला आपण 1,51,000 रुपये सांगतो. या जोडीचे 1,51,000 रुपये सांगतो.
हा हा.
हो, ओढा रे चारी, ओढा रे पुढं, ओढा चारी, ओढा पुढं, ओढा चारी पुढं.
होय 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 होय.
बाबा, नाही लांब आहे बाबा. असं काय तुम्ही असं करा ना बाबा. नाही ना बाबा, नाही ना, लय लांब आहे ना बाबा.
आता आता नाही मागत.
नाही ना, नाही ना, फार फरक आहे ना बाबा. इथला इथलं तुम्हाशी हे बा, तुम्ही उन्हात वडीलधारी माणसं आहेत, तुम्ही इकडे बोला, इकडे उभा राहा.
दोघे जोड करतात. बाळू बाळू आणि एकदम दवड्या पावळ्या.
हे बघा, वडीलधारी माणसं आहे, आपण आज जास्त आशा नाहीये.
बरोबर आहे,
आपल्याला मुद्दल जरी झाली तरी बाबांना आपण वासर देणार आहे.
देणार आहे.
हा, खरंच देतोय बाबा, तुमच्या शब्दाला मान आहे बाबा.
मुद्दलच करून ज्ञान द्या उरका.
पण तुम्ही ना यावेळेस हे करताय व्यवहार, नाही तर कधी बाबांच्या शब्दाला मान दिलेला आहे. बाबा कधीही व्यवहार करत नाही, पण आज अशोक बाबा बाजावईची बाजू घेताय.
हम्म.
ठीक आहे, काय विषय नाहीये. कुठे गेले भाऊ, कुठे गेले निकम दादा?
काय नाही द्या आता.
या बरं पुढे, या बरं.
बाबा व्यवस्थित बोलून द्या.
हो,
काय नाही, बरोबर बोललो मी आता.
बरोबर सांगितलंय बाबांनी.
आता नाही काही, आता
नाही का?
आता काही नाही, आता नाही तर कधीच नाही.
अपेक्षा नाही, आता घरी निघून जावा.
घरी नका निघू असं म्हणू नका, नाराज होऊ नका जाऊ. आता नाही तर कधीच नाही.
जेवढी अपेक्षा तेवढी मागून टाक.
हा, हे बघा, अपेक्षा कोणाची पुरी झाली नाही निकम दादा, फार फरक आहे, लई लांब आहे अजून तुम्ही.
आम्ही आम्ही मागे काही ठेवतच नाही. लाखावर निघून गेले तुम्ही, असं काय करता?
लाखाला नाही होत ते, तुमचे 60,000ला जात नाही, जात नाही तुमचे. आणि हे लाखाला ना एक दहाला आपण देत नाही. वासरू दोघं बी काढलेले, दोघं बी सोकून वासरू काढलेले.
मित्रांनो, या वासराचा व्यवहार आहे.
हे लाखाला आणि एक दहाला आपण देत नाही. फक्त वासरू बघा, दोघं बी एक जात एक शिक्का आहे.
नाम नागपूरला थोडं माग म्हणून 40 गावले म्हणून आम्ही.
का त्या घेतस त्या टाका ना मग. हो ना, म्हणून हे फक्त मी त्यांना डायरेक्ट फायनल सांगितलं. आता माझ्या मनात जे होतं ते आपण बाबांना बोललेलो आहे.
हा हा, सांगितलेले. हा, 61,000, 61,000.
फक्त 61,000 रुपये घ्यायचे बाबा तुम्हाला. किती? फक्त 61,000 रुपये. हा, जाऊ दे बेटा, जाऊ दे, मनापासून द्यायचे त्यांना 61,000. बाबा म्हणताय 41 45, बोलू द्या, काही विषय नाहीये, पण फक्त आपल्याला द्यायचे मनापासून म्हणून आपण बोललेलो आहे.
हम्म, बरोबर आहे.
फायनल 61,000. बस, ठीक आहे, धन्यवाद करतो बाबांचा आपण, काही विषय नाही.